नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. भारतीय सैन्यदलात कार्यरत भारतमातेचे शहीद वीरपुत्र सचिन यादवराव वनजे यांना आज देगलूर येथील त्यांच्या घरी जाऊन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे व त्यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन कुटुंबियाचे सांत्वन केले. एक शहीद जवान देशाला अर्पित झाल्याचे दुःख आम्हा सर्वांना आहे, अशी संवेदना माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी देगलूर येथे व्यक्त केली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
शहीद झाला.
सचिन वनंजे हे देगलूर शहरामध्ये राहणारे होते. त्यांचं वडील, वनंजेची सचिनच्या पत्नी, त्यांच्या आई, हे सर्व कुटुंब वास्तव्यास देगलूरमध्ये आहे. आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अपघाती निधन होऊन तो ट्रक कोसळला, जो ह्या पहलगामच्या नंतर जे युद्ध पेटलं तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये युद्धाची पूर्वतयारीच्या हिशोबाने ते कदाचित चालले होते आणि त्यावेळेस तो ट्रक दरीमध्ये कोसळून श्री सचिन यांचा दुर्दैवाने या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे कर्तव्य बजावत असताना, आपण ड्युटीवर असताना झालेला हा आकस्मिक मृत्यू आहे. एक शहीद जवान देशाला अर्पित झालेला आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना दुःख आहेच, त्यांच्या कुटुंबियांना निश्चितच मोठं दुःख आहे आणि त्यांच्या दुःखाचा भार हा कमी व्हावा या अनुषंगाने मी त्यांना आज मुद्दाम भेट देण्याकरता आलेलो आहे. आम्ही सर्वजण अतिशय शोकाकुल आहोत. जी घटना घडली अतिशय तरुण वयामुळे, वयाच्या एकोणतीस तीस वर्षामध्येच त्यांचा दुर्दैव असं ही घटना घडलेली आहे. त्यामुळे कुटुंबावर फार मोठा आघात होतो. लहान मुलगी आहे, पत्नी आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री परवाच येऊन गेले, आमदारही त्यावेळेस सर्व हजर होते आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे.
सर, शासनाची परिस्थिती पाहता सचिनच्या घराची शासनाकडून त्यांना काय आर्थिक मदत करण्यात येत आहे?
हो, ते परवा उपमुख्यमंत्री जे शासनाचेच प्रतिनिधी आहेत त्यांनी कुटुंबांना घरापासून ते नोकरी देण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींचा बराचशी चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामुळे काही वेगळा हा विषय आता राहिलेला नाही आहे. त्याच्यात त्या सगळ्या ज्या काही शासनाने जे निर्णय घेतलेले आहेत त्याचा पाठपुरावा मी निश्चित शासन स्तरावर करून त्याची लवकर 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 अंमलबजावणी व्हावी आणि कुटुंबाला आधार मिळावा. बाकी काय, गेलेल्या माणसाला ताणता येत नाही आहे. त्या परिस्थितीमध्ये कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आहे तो आगामी काळात पुढची वाटचाल आहे आयुष्याची ती कशा पद्धतीने अधिक सुकर करता येईल हाच प्रयत्न आम्हा सर्वांचा राहणार आहे.
सर, नांदेड़ जिले में सचिन आज शहीद हो गया, पूरा महाराष्ट्र में आज उनका नाम होगा, क्या लगता है?
बड़े दुख की बात है कि जब अपने दुख एक तो एक तरफ देश के लिए बलिदान दिया है, ये गर्व की बात है, और दूसरी तरफ स्वाभाविक है कि अभिमान होते हुए भी व्यक्तिगत तौर पर दुख तो कुटुंब का है ही ना, उसको कोई ना थोड़ी बोल सकता है। घर का एक नौजवान कमाता हुआ देश के लिए अर्पित होता है और जम्मू कश्मीर जैसे एक मुश्किल क्षेत्र में जब ड्यूटी पर रहते हुए जब उनका देहांत हो गया, देश को अर्पित हो गए हैं, तो कुटुंब को भी आधार देना, उनको पूरी नांदेड़ की जनता उस दिन यहाँ मौजूद थी। देश देश में पूरे देश भर में इस बात की चर्चा निश्चित तौर पर हुई है कि एक हमारे यहाँ का जवान महाराष्ट्र का ये शहीद हुआ है। ऐसे हालत में इस कुटुंब को दोबारा अपने ज़िंदगी में आने वाले समय में उभरना, कमाता हुआ लड़का जाना, देश के लिए अर्पित होना, ये बात तो बहुत गर्व की है। तो साथ ही साथ ज़िंदगी भी चलाना है, कुटुंब को भी संभालना है, बीवी है, छोटी बच्ची है, माता पिता की उम्र ज़्यादा है, दो भाई है। ये परिवार का उदर निर्वाह, परिवार का आने वाले फ्यूचर में भी उनका जो उदर निर्वाह है उसको हम कैसे मदद कर सकते हैं, ये हमारा प्रयास है। शासन की ओर से उप मुख्यमंत्री आकर गए, मुख्यमंत्री जी की भी यहाँ पर बात हुई है, आमदार है, मैं हम यहाँ पर है। जो भी फैसला उस स्तर पर हुआ है उसका हम फॉलोअप करेंगे और इस कुटुंब को जितनी जल्दी से जल्दी राहत दे सकते हैं वो कोशिश हमारी रहेगी।
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.